नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 31.03.2024. बघा आजचं वातावरण कसं राहणार आहे. विदर्भात बऱ्याच ठिकाणी आज ढगाळ वातावरण राहील आणि काही ठिकाणी विदर्भात हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा होऊ शकतो. ठीक आहे. त्यानंतर कोल्हापूर, सांगली, सातारा या भागात ढगाळ वातावरण राहणार आहे. तसेच जालना, औरंगाबाद ह्या ठिकाणी, त्यानंतर नांदेड, लातूर ढगाळ वातावरण, तसेच बीडमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण राहील. उत्तर महाराष्ट्राबद्दल बोलायला गेलो आपण तर उत्तर महाराष्ट्रामध्ये हलक्या स्वरूपात अंशतः ढगाळ वातावरण असं आपल्याला आज जाणवेल. आता उद्याची 1 तारीख बघा, उद्या नेमकी काय पोझिशन राहील तर उद्या सकाळपासून उत्तर महाराष्ट्रात ढगाळ वातावरण, धुळे, जळगाव, नंदुरबार, नाशिकचा उत्तर भाग, त्यानंतर संभाजीनगरचा पश्चिम भाग, विदर्भात जर पाहायला गेलो आपण बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागात ढगाळ वातावरण राहणार. मराठवाड्यात काही ठिकाणी जसं लातूर, नांदेड, बीड या भागात ढगाळ वातावरण दिसत आहे. त्यानंतर पूर्व विदर्भात जबरदस्त ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल आणि पावसाची शक्यता नाही. ठीक आहे. परंतु काय होत असते की ढगाची दाटी जिथे वाढते आणि ढगाची घनता ज्या ठिकाणी वाढते त्या ठिकाणी आपल्याला काही थेंब पाऊस पाहायला मिळत असतो. तर असं एकंदरीत आज आणि उद्याचं हवामान अंदाज आहे. आपण एक उद्या लवकरात लवकर किंवा आज रात्री 2-4 दिवसाचा हवामान अंदाजाचा व्हिडिओ देऊ. धन्यवाद.